शहादा येथील स्टॅम्प वेंडर व पेटिशन रायटरच्या कार्यालयास लागले कुलूप. शहादा तालुक्यातील नागरिकांना अनेक शासकीय कामासाठी स्टॅम्प वेंडर व पेटिशन रायटर मदत घ्यावी लागते, तर काहींना मुद्रांकसाठी यावे लागते. त्यानुषंगाने प्रांत कार्यालयाच्या आवारात कार्यालय होते. यामुळे नागरिकांना स्टॅम्प वेंडर व पेटिशन रायटरकडे आपले काम करण्यास सोपे जात होते. परंतु या शासकीय परिसरात नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत असल्याकारणाने दिनांक एप्रिल 23 रोजी सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी शहादा यांनी स्टॅम्प वेंडर पेटिशन रायटर यांच्या कार्यालयास टाळ ठोकलं. परिणामी सध्या स्टॅम्प वेंडर यांना मुद्रांक विक्री करण्यासाठी जागा नसल्याने सध्या त्यांनी आपलं काम पूर्णपणे थांबवलं असल्याने ग्रामीण भागातून आपलं शासकीय कामासाठी व मुद्रांक विकत घेण्यासाठी आलेले नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. सध्या स्टॅम्प वेंडर व पेटिशन रायटर बसण्यासाठी पर्यायी जागेची मागणी करीत असून आज या विषयावर प्रांत अधिकारी, तहसीलदार व 18 वेंडर चर्चा करून मार्ग काढणार आहेत. SMTV मराठीसाठी संजय मोहिते, शहादा. दोन प्रधानमंत्री.